देहावसान झालंय, काय भावना?
ही अतिशय दुःखद अशा प्रकारची घटना आहे. मधुकरराव पिचड हे नाव महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दलित, वंचित, आदिवासींचा आवाज म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जायचं. एक केवळ राजकारणी म्हणून नाही, तर एक समाज सुधारक म्हणून देखील त्यांनी अतिशय चांगलं काम केलं. आपल्याला कल्पना आहे की आदिवासी समाजामध्ये शिक्षणाचा प्रसार व्हावा, वंचितांमध्ये शिक्षणाचा प्रसार व्हावा, याकरता त्यांचं कॉन्ट्रीब्युशन अत्यंत महत्त्वाचं आहे. आदिवासींच्या वनजमिनीचा विषय असेल, त्यांच्या इतर हक्कांचा विषय असेल, याकरता सातत्याने त्यांनी संघर्ष केला. आणि विशेषतः मला आठवतं की ज्यावेळी निळवंडे धरणाचं काम हे थांबलेलं होतं, त्यावेळी विखे पाटील साहेब यांना मी